मराठा योद्धा माननीय जरांगे पाटील साहेब दहा तारखेपासून उपोषणाला बसले आहे. उपोषणाचं कारण की सरकारनं तात्काळ अधिवेशन घेऊन ते मराठ्यांना आरक्षणासंदर्भामध्ये अध्यादेश आदेश काढावा आणि इथल्या सर्व आमदारांना बी विनंती आहे की आपण अधिवेशनामध्ये मराठा मोर्चा मोर्चा कडून आपणास विनंती आहे की आपण आदेश काढण्यासाठी त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये मुद्दा उपस्थित आपण त्या ठिकाणी करावा. उद्या त्यांच्या त्यांची प्रकृती खालवल्यामुळे उद्या त्यांच्या समनार्थ त्यांच्या उपोषणाच्या समनार्थ महाराष्ट्रासह लातूर जिल्हा लातूर जिल्ह्यातील संपूर्ण तालुके कडकडीत बंद राहणार आहे. सर्व व्यापारी असेल, शैक्षणिक संस्था असतील किंवा खाद्यपदार्थ व्यावसायिक असतील, त्यांना आमचं विनम्र आव्हान आहे की आपण शांततेच्या मार्गाने आपला जो बंद आहे त्यामध्ये आपण सामील होऊन माननीय जरांगे पाटीलांच्या उपोषणास आपण पाठिंबा द्यावा. तसेच सर्व मराठा मोर्चातील सर्व पदाधिकारी असतील, सर्व आपण घरातील सर्वजण आपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक लातूर या ठिकाणी जमून आपण त्या बंदमध्ये सामील व्हावं व तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी आपण बंद करणार आहात त्या त्या ठिकाणी आपण जमून तो तालुका लातूर जिल्हा कडकडीत बंद करून जरांगे पाटलांच्या उपोषणाला आपण समर्थन द्यावं.